अक्कलकोट शहरातील बुधवार पेठ परिसरात कोयता घेऊन दोन जणांनी दहशत माजवल्याची घटना घडली आहे. ही घटना 25 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजता घडली आहे. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. खिडकीच्या कामावरून वाद झाल्यानंतर रागाच्या भरात तिघांनी मिळून फिर्यादीचा पाठलाग करत शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. प्रशांत अंबाजी बंदीछोडे वय 32 राहणार अक्कलकोट यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी विशाल श्रीकांत कोल्हाटी राहणार अक्कलकोट, करण पाटील राहणार पाणी टाकीजवळ जेऊर रोड अक्कलकोट व त्यांचा तिसरा साथीदार विकी मल्हारी कोल्हाटी यांनी मिळून हा धक्कादायक प्रकार केला. फिर्यादी बंदीछोडे यांनी श्रीकांत कोल्हाटी यांच्या घरी खिडकीचे स्लायडिंगचे काम केलं होतं. मात्र काम त्यांच्या अपेक्षेनुसार न झाल्यानं त्यांनी पैसे देण्यास नकार दिला. याच कारणावरून तिघे मोटरसायकलवरून फिर्यादीच्या दुकानासमोर आले. त्यांनी हातात कोयते घेतले होते. यावेळी त्यांनी बंदीछोडे व त्यांचा मित्र समर्थ कोल्हे यांचा पाठलाग केला, शिवीगाळ करत धमक्या दिल्या. या प्रकरणी उत्तर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.